अपघातास कारणीभूत ठरणारे विजेचे खांब आणि रोहित्रांबाबत जालना महापालिका आयुक्तांना नोटीस. रस्त्याच्या मधोमध येणारे विजेचे खांब आणि रोहित्रे बाजूला करून रस्ता वाहतुकीसाठी मोकळा करण्याची मागणी, अन्यथा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचा ॲडव्होकेट ईश्वर बिलोरे यांचा इशारा. जालना शहरातील रस्त्यावर मधोमध असलेले विद्युत खांब व रोहित्रांमुळे होणाऱ्या वारंवार अपघाताच्या पार्श्वभूमीवर हिंदू महासभेचे देवगिरी प्रांतप्रमुख ॲडव्होकेट ईश्वर शिवाजीराव बिल्होरे यांनी महावितरण कंपनीचे अधीक्षक अभियंता प्रभाकर सरक व महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांना आज दिनांक 17 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजेच्या दरम्यान कायदेशीर नोटीस पाठवली असून 30 दिवसाच्या आत विद्युत खांब व रोहित्रा रस्त्याच्या बाजूला हलवण्याची मागणी केली आहे. अन्यथा भविष्यातील अपघातांसाठी संबंधित अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचा इशारा देखील त्यांनी दिलाय. या संदर्भात उभय अधिकाऱ्यांना पाठवलेल्या RPDA कायदेशीर नोटिसांमध्ये ॲडव्होकेट बिलोरे यांनी रस्त्याच्या विकास कामांमधील निष्काळजीपणा, अपघाताची जबाबदारी, विकासाच्या नावाखाली भेदभाव, नागरिकांच्या जीवितास धोका आदी मुद्द्यांकडे लक्ष वेधलंय. जालना शहरात सिमेंट रस्त्याचं विकास काम सुरू असताना विद्युत खांब व रोहित्र रस्त्याच्या मध्यभागीच सोडून दिल्यानं रहदारीस मोठा अडथळा निर्माण झालेला आहे. हे खांब रस्त्याच्या कडेनं हलवले गेले नाहीयेत, त्यामुळे अपघाताच्या घटना वाढल्या आहेत. प्रशासनाच्या निष्काळजीपणाचे हे परिणाम आहेत. अनेक नागरिकांनी यामध्ये प्राण गमावलेत, तर काहींना कायमचं अपंगत्व आलंय. रस्त्याच्या आड येणारी झाडं व गरीब नागरिकांची घरं तात्काळ हटवली जातात, मात्र रस्त्याच्या मध्यभागी असलेले खांब व रोहित्रांना हलवलं जात नाही. या खांबामुळे शाळकरी मुले, तरुण व सामान्य नागरिकांना मोठा धोका निर्माण झाला असून भविष्यातही गंभीर अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही, असं नमूद करून शहराच्या विकासाच्या नावाखाली प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे नागरिकांचे जीव संकटात आलेत. विद्युत खांब आणि रोहित्र योग्य ठिकाणी हलवून नागरिकांसाठी सुरक्षित रस्त्यांची निर्मिती करणं हे प्रशासनाचं कर्तव्य आहे. 30 दिवसांच्या आत विद्युत खांब व रोहित्र रस्त्याच्या बाजूला न हलवल्यास भविष्यातील अपघातासाठी महावितरणचे मुख्य अभियंता आणि महापालिका आयुक्तांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचा इशारा ॲडव्होकेट बिल्होरे यांनी दिलेला आहे. शहरवासियांनी या विषयावर जागरूक राहून प्रशासनाला कारवाईस भाग पाडावं, असं आवाहनही ॲडव्होकेट बिलोरे यांनी केलेलं आहे.
ची नोटीस पाठवली कोणत्या संदर्भात आणि कोणाला नोटीस पाठवली तुम्ही आज?
सर्वप्रथम मी जालनावासियांच्या वतीने या अगोदरही अधीक्षक अभियंता जालना व महानगरपालिकेचे आयुक्त संतोषजी खांडेकर यांना एका प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून यांना सूचित केलं होतं की जालना शहरात जे विकास कामांच्या अंतर्गत जे रस्त्यांचे कामं सुरू आहेत, त्या रस्त्यांच्या मधोमध जे येणारे विजेचे खांब असतील, रोहित्रे असतील, हे काढून घेण्यासंदर्भामध्ये त्यांना आपण या अगोदरही सुचवलं होतं. आज रोजी प्रभाकरजी सरक जे अधीक्षक अभियंता आहेत महाराष्ट्र राज्य वितरण वीज कंपनी जालनाचे, त्याचबरोबर संतोषजी खांडेकर आयुक्त महानगरपालिका जालना यांना मी आज RPDA मार्फत कायदेशीर नोटीस दिलेली आहे आणि या नोटीसमध्ये स्पष्ट असा उल्लेख केलेला आहे, यांना 30 दिवसाचा अल्टिमेटमसुद्धा दिलेला आहे. या 30 दिवसाच्या आतमध्ये यांनी रस्त्यामधील विकास कामाच्या अंतर्गत जे रस्ते चालू आहेत शहरातील, ज्या रस्त्यामधील जे पोल येत आहेत आणि जे रोहित्र येत आहेत, हे जर त्यांनी काढले नाही तर यांच्यावर मी नक्कीच न्यायालयीन फौजदारी स्वरूपाचे गुन्हे असेल किंवा न्यायालयीन कारवाई आम्ही यांच्यावर करणार आहोत. शहरामध्ये अनेक वेळेस या विजेच्या खांबामुळे आणि रोहित्रामुळे अपघात झालेले, अनेकांना तर मृत्यूशी आपल्या मृत्युमुखी पडावं लागलं आहे, जीविताशी जीवाला मुकावं लागलं आहे. अजूनही असे प्रकार होतच आहेत. आत्ता जालना शहरातील विद्युत कॉलनी परिसरामधील कालपासून त्यांनी एक मोहीम राबवली की रोड झाल्यानंतर रोडलगतच्या 10-10 फूट 15-15 फूट घरं जी असतात, जे गोरगरिबांचे घरं आहेत, ते घरं पाडण्याचं काम यांनी हाती घेतलेलं आहे. पण मी महानगरपालिकेचे आयुक्त संतोषजी खांडेकर तसेच अधीक्षक अभियंता प्रभाकरजी सरक साहेब यांना या नोटीसमार्फत सांगू इच्छितो की जे घरं तुम्ही पाडतायत, नक्कीच तुम्ही विकासाच्या आड येत असतील तर तुम्ही नक्कीच पाडा, पण सर्वप्रथम या रस्त्यामधील येत असलेले पोलं आणि त्या विजेचे खांब आणि त्यानंतर ही जे रोहित्रे जे रस्त्याच्या मधोमध जे आम्हाला रहदारीला अडथळा धरत आहेत, जे अडसर ठरत आहेत, हे सर्वप्रथम तुम्ही काढण्याचं काम इथं केलं पाहिजे.
आपण कोण नोटीस पाठणार म्हणून?
मी हिंदू महासभेचा देवगिरी प्रांत प्रमुख तसेच जालना जिल्हा व्यापारी महासंघाचा सचिव या नात्याने ही नोटीस त्यांना दिलेली आहे.